श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या दहा जून वार मंगळवार या दिवशी आलेली आहे वटसावित्री म्हणजेच वटपौर्णिमा. या दिवशी प्रत्येक सुवासीन महिला ही आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी संसारासाठी हे व्रत करत असते. या दिवशी आपल्याला नेमका हा उपवास कशा पद्धतीने करायचा आहे, त्याचबरोबर या दिवशी आपण कोणत्या चुका ज्या आहेत तर त्या टाळाव्यात, वटपौर्णिमेचा उपवास कोणत्या तीन स्त्रियांनी चुकूनही करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे संपूर्ण माहिती आज या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. एका वर्षामध्ये बारा पौर्णिमा असतात आणि प्रत्येक महिन्यातील पौर्णिमेचं ज्याचं त्याचं महत्त्व असतं. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित असते. पौर्णिमा तिथीच्या दिवशी आपल्या घरातील धन धान्य सुख समृद्धीसाठी महिला हे व्रत करत असतात. बघा, ज्येष्ठ महिन्यातील ही पौर्णिमा वटसावित्री पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या दिवशी विवाहित महिला आपल्या सुखी वैवाहिक जीवनासाठी हे व्रत करत असतात. वटसावित्री व्रताप्रमाणे वटपौर्णिमेच्या व्रतादरम्यान वटवृक्षाची पूजा करण्याची विधी आपल्याकडे आहे. तसेच वटपौर्णिमेची कथा वाचल्याशिवाय हे व्रत पूर्ण मानले जात नाही. त्यामुळे नक्कीच आपण ही कथा जी आहे तर ती वाचावी. या कथेचं तुम्ही श्रवण जरी केलं तरीही तुम्हाला संपूर्ण वटसावित्री व्रताचे जे पुण्य आहे तर ते मिळेल. वैदिक पंचांगाच्या गणनेनुसार यावर्षी ज्येष्ठ महिन्याची पौर्णिमा ही दहा जून रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांपासनं ते दुपारी एक वाजून तेरा मिनिटांपर्यंत अकरा जूनला असणार आहे. वटसावित्री व्रताचा जो पूजेचा शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी पाच वाजून तेवीस मिनिटांपासनं ते संध्याकाळी सात वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी राहू काळ हा दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांपासनं ते दोन वाजून पाच मिनिटांपर्यंत असणार आहे. फक्त या कालावधीमध्ये म्हणजे जो राहू काळ सांगितलेला आहे त्या कालावधीमध्ये चुकूनही वटसावित्रीची पूजा वडाची करू नका. इतर कोणत्याही टायमिंगमध्ये तुम्ही वडाची पूजा केली सर तरी चालेल, फक्त राहू काळामध्ये वडाच्या झाडाची पूजा करू नये. राहू काळामध्ये जर आपण वडाच्या झाडाची पूजा केली तर त्याचे कोणतेही फायदे आपल्याला होत नाही, उलट वाईट दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. वटसावित्री व्रताच्या दिवशी महिला ह्या वेगवेगळ्या रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या परिधान करत असतात.
सोळा शृंगार करून आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो आणि महिला ज्या रंगाच्या साड्या परिधान करतात त्यामध्ये तुम्ही काळ्या, निळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या ज्या साड्या आहेत तर त्या चुकूनही या दिवशी नेसू नये. कारण बघा, काळा रंग जो आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ मानला जातो. निळा रंग आणि त्याचबरोबर पांढरा रंग जो आहे तर तो बघा अंत्यविधीला वापरला जातो. त्यामुळे चुकूनसुद्धा या रंगाच्या साड्या या दिवशी आपण परिधान करायच्या नसतात. त्याऐवजी तुम्ही लाल, गुलाबी, हिरवा या रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या नक्कीच तुम्ही परिधान करू शकता. आता वटसावित्रीचा उपवास हा कधी सोडायचा असतो? स्त्रिया या दिवशी उपवास करतात, दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडला जातो. काही ठिकाणी बघा हा उपवास जो आहे तर तो वडाच्या झाडाची पूजा केली की त्यानंतर लगेच सोडला जातो. काही ठिकाणी हा उपवास संध्याकाळी सोडला जातो, काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीनुसार तुम्ही हा उपवास करू शकता. वडाच्या झाडाच्या पूजेसाठी आपल्याला कोणकोणतं साहित्य लागतं तर त्यामध्ये तांब्याचा कलश, पंचामृत, पंचपात्र, चौरस, पाट, फुले, दुर्वा, हिरव्या किंवा लाल रंगाचे एक वस्त्र, तुळशीपत्र, पाच नाणी, वटसावित्रीच्या पूजेचं पुस्तक, अष्टगंध, हळदी कुंकू, पाच फळे, खडीसाखर, गूळ, दोन खोबऱ्याचे बक्कल, दहा सुपारी, पंचवीस विड्याची पाने, तूप, बदाम, खारीक, तामण, दूध, साखरेचा नैवेद्य, त्याचबरोबर सुंत बंडल अशा पद्धतीचे हे सर्व साहित्य आपल्याला वडाच्या झाडाच्या पूजेसाठी लागत असतं. सर्वात पवित्र वृक्षात वटवृक्षाचे आयुष्य जास्त असून पारंब्या आणि त्यांचा विस्तार खूप होतो. अशा वटवृक्षाची पूजा करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य, मुले, नातू यांची माझा प्रपंच विस्तारित आणि संपन्न होऊ दे अशी प्रार्थना करत असतात. आणि वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनाय या जो मंत्र आहे तर त्या मंत्राचं पठण ज्या वेळेस आपण वडाच्या झाडाची प्रदक्षिणा करत असतो त्यावेळेस आपल्याला करायचं असतं. त्यानंतर आता इथे अजून काही नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. त्यामध्ये पहिला एक नियम आहे तो म्हणजे या दिवशी चुकूनही वडाच्या झाडाचे फांदी किंवा त्याची पानं जी आहेत तर ते तोडू नये, कारण या दिवशी आपण त्याची पूजा करत असतो आणि फांदी आणि पान जर तोडून आपण त्याची पूजा केली तर केलेल्या पूजेचंही कोणतंही फळ हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे ही जी चूक आहे तर ती आपल्याला प्रामुख्याने टाळायची आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे वटसावित्रीच्या व्रताचा जे महिला उपवास करत असतात, साज शृंगार करत असतात, तर त्यांनी ज्यावेळेस तुम्ही बांगड्या घालतात त्यावेळेस तुम्हाला काळ्या किंवा मग पांढऱ्या रंगाच्या बांगड्या ह्या चुकूनही घालायच्या नसतात. त्याऐवजी तुम्ही लाल किंवा हिरव्या रंगाच्या बांगड्या घालू शकतात. इथे मेटलच्या बांगड्या किंवा तुम्हाला इथे प्लास्टिकच्या ज्या बांगड्या असतात तर त्यासुद्धा आपल्याला घालायच्या नसतात. तर या सर्व नियमांचं पालन आपल्याला करायचं असतं. आता त्यानंतर आपण बघूया की वटसावित्रीचा उपवास जो आहे तर त्या कोणत्या तीन स्त्रियांनी चुकूनही करू नये. आता बघा, उपवास करत असतो आपण त्यावेळेस तो अन्योन्य भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करायचा असतो. आपण खूप उपवास करतो, सेवा करतो, मंत्र स्तोत्रांचं पठण करतो आणि तरी म्हणतो की आपण मला माझ्या पूजेचं फळ का मिळत नाही, का मिळत नाही? तर ह्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याकडनं होत असतात. एखादा उपवास करत असताना मनामध्ये भक्ती, विश्वास आणि श्रद्धा ठेवून आपल्याला उपवास जे आहे तर ते करायचे असतात. त्यामध्ये सर्वात पहिला जे कोणत्या स्त्रियांनी आपल्याला उपवास करायचा नाही तर ते आपण बघूया. ज्या महिलांना मासिक धर्म आहे, मासिक धर्माचा जो चौथा दिवस असतो तर तो जर तुम्हाला असेल तर या दिवशी तुम्हाला वटसावित्रीचा उपवास तुम्ही करू शकतात, पण वडाच्या झाडाची जी पूजा आहे तर ती चुकूनही तुम्हाला या दिवशी करता येणार नाही आहे. जर तुम्हाला पाचवा दिवस असेल तर तुम्ही डोक्यावरनं पाणी घेऊन त्यानंतर तुम्ही हा उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. त्यानंतर पुढचं म्हणजे ज्या महिलांना घरामध्ये सुतक विटाळ असेल तर त्या महिलांनी चुकूनही घरामध्ये वडाच्या झाडाची पूजा करू नये. तुम्ही उपवास केला तरी चालेल, फक्त वडाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती तुम्हाला या दिवशी टाळायची असते. ज्या त्याचबरोबर तिसरी जी महिला आहे ती म्हणजे गर्भवती गरोदर महिला. आपल्या बाळाच्या तब्येतीची काळजी घेऊनच तुम्हाला इथे वडाच्या झाडाची जी पूजा आहे तर ती करायची असते, पण तुम्हाला इथे कोणत्याही प्रकारच्या वडाच्या झाडाला धागा जो आहे तर तो गुंडाळायचा नसतो. फक्त तुम्ही हळदी कुंकू लावून वडाच्या झाडाची पूजा करू शकता. इथे तुम्ही उपवास करू शकता किंवा जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण उपवास नाही करू शकत तर तुम्ही नाही केला तरीही चालेल, काहीही अडचण येत नाही. फक्त तुम्ही वडाच्या झाडाची पूजा जरी केली तरी चालेल. ज्या महिला आजारी आहेत, ज्या महिला खूप वयस्कर आहेत त्यांनीसुद्धा वडाच्या झाडाची फक्त पूजा करावी, त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल. अशा पद्धतीच्या ह्या ज्या काही महिला आहेत तर यांनी चुकूनही वडाच्या झाडाचे जे उपवास आहे तर ते करत असताना आपल्या तब्येतीची काळजी घेऊन त्याचबरोबर घरातील सुतक विटाळ किंवा आपला मासिक धर्माचा कितवा दिवस आहे हे सर्व बघूनच आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची असते किंवा त्याचा उपवास जो आहे तर तो करायचा असतो. या नियमांच्या अंतर्गतच जर आपण वटपौर्णिमेचे उपवास किंवा त्याची पूजा केली तरच त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. जर घरातील कुमारिका आहे तर त्यांना जर हा उपवास करायचा असेल, आपल्याला आपल्या मनाजोगता जोडीदार मिळावा यासाठी तरीही त्या महिला म्हणजेच त्या मुली ज्या आहेत तर त्या हा उपवास जे आहे तर ते करू शकतात. अशा पद्धतीने ही वटपौर्णिमेची संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.